मी साधना माळवेकर, मी सोलापूर येथे असते. मी फक्त लक्ष्मी गौरी गणपतीच्या सणासाठी मी माझ्या भावाकडे येते. दोन दिवस आधी येऊन हा सगळा सजावट करतो. त्याच्या मला खूप उत्साह असल्यामुळे मी दोन दिवस आधी येऊन ह्या साज करते. आणि यावर्षी माझी काकू आणि चुलत भाचा आहे, त्यांचं तीन महिन्याच्या अंतराने निधन झाले. त्याच्यामुळे आम्ही ह्या जो सजावट आहे यावर्षी थोडंसं साध्या पद्धतीने केलेलं आहे. आणि यावेळेस आम्ही दरवेळेस एक थीम घेऊन, एक विषय घेऊन करत असतो, पण यावेळेस आम्हाला विषय वगैरे घेऊन करायला नाही जमलं. जो काही सजावट आहे तो समोर आहे.
मी प्रभावती बबनराव शेळके आणि मला दोन मुलं आहेत आणि आमची जाऊ गेल्यामुळं आणि चुलत नातू गेल्यामुळं आम्ही साधारण केलेलं आहे सजावट.
गौरी लक्ष्मी पूजन आमचं जर सालाबादप्रमाणे गेल्या दोन वर्षापासून आम्ही गौरी पूजनची सुरुवात केलेली आहे आणि अति उत्साहित करण्याचा योग होता, पण आमच्या परिवारामध्ये आमचे कुटुंब तीन आहेत. एक शिवाजीराव शेळके आणि दुसरं वसंतराव शेळके आणि तिसरं बबनराव शेळके. या तीन परिवाराचे कुटुंब वडाचं वड वर्कशॉप झालेलं आहे. बरंच आमचा परिवार वाढलेला आहे. पण ह्या दोन चार महिन्यापूर्वी माझा माझी चुलती महादेवी वसंतराव शेळके यांचं दुःख निधन झालेलं आहे. त्यानंतर लगेच काही कालानंतर माझ्या भावाच्या मुलाचं आपल्या येडशी येथे तो तुळजापूरला येत असताना रात्री अचानक एक गाडीने त्याला धडक देऊन त्याचंही दुःख निधन झाल्यामुळं आमच्या परिवारामध्ये दुःखवाटा असल्यामुळं आम्ही साध्या पद्धतीने गौरी पूजन आम्ही साजरा केलेला आहे. आम्ही त्यामुळं दुःखात असल्यामुळं आम्ही जास्त काय असं सजावट केली नाही आहे. तरी पण आम्ही एक संदेश देतो आहे की लक्ष्मी ही उभा करत असताना आपण लक्ष्मीचा मान आणि सन्मान राखण्यासाठी आपण लक्ष्मी गौरीपूजनचं जे करावं लागतं ते केलेलं आहे. तरी आम्ही पुढल्या वेळेस आम्ही एक समाजाला आणि आपल्या एक चांगला संदेश देण्यासाठी एक उपक्रम करू असं मी एक गवाही देतो.
श्रद्धा मधुकर शेळके. मी तुळजापुरात राहते, जिजामाता नगर ते राहते. माझ्या आत्या दोन दिवसा अगोदर आली होती सजावट करायला. आम्ही साध्या पद्धतीने केलं आहे गौरीपूजन.
आणि माझं माझ माझा भाऊ आणि आजी वारले होते, सूरज शेळके आणि प महादेवी शेळके.
चुलत.
त्याच्यामुळे आम्ही साध्या पद्धतीने गौरीपूजन केलं आहे.